नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. असुरवन हा एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्त चित्रपटाचे कलाकार आणि दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत. सचिन सर, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात आणि चित्रपट येतोय फायनली, त्यामुळे किती उत्सुक आहात?
फायनली फिल्म येते, 4 वर्षाची मेहनत आता सगळ्यांसमोर येते. सो खूप एक्सायटेड आहोत सगळे. आणि जो टीजरला पण प्रतिसाद बघतोय आम्ही, त्याच्यामुळे तर अजूनच जास्त झालं की सगळी फिल्म दाखवण्यासाठी लोकांना. या, मी तर एक्सायटेड आहे. तुम्ही?
खूप एक्सायटेड आहोत.
आमचं एक ग्लोच सांगताय.
कारण
फायनली.
ॲक्च्युली कारण हा चित्रपट आहेच तसा, फक्त याच्यामध्ये हॉररच नाहीये तर कॉमेडी आहे आणि बाकीचे पण बरेच जॉनर आहेत. फॅमिली ड्रामा आहे, हॉरर आहे, शोध आहे. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल जर बोलायचं झालं तर जेव्हा सुरुवातीला सचिनने मला हा सिनेमा ऐकवला होता त्यावेळेस पहिल्या विदिन अ सेकंड जेव्हा कंप्लीट झालं त्याचं नरेशन, विदिन अ सेकंड मला ना म्हणण्यासारखं काही नव्हतंच त्याच्यामध्ये, कारण प्लॉटच इतका वेगळा आहे ना या सिनेमाचा. कारण आत्ताचे जे जॉनर्स आत्ता सुरू आहेत, म्हणजे हे त्यांनी 4 वर्षापूर्वी सुरू केलं होतं हॉरर अँड ऑल, खूप वेगळा कॉन्सेप्ट घेऊन तो आला होता आणि त्यावेळेस हे सगळं होत नव्हतं मार्केटमध्ये. आत्ता जस्ट 10% सुरू झालेलं आहे आणि आमची ही फिल्म आत्ता रिलीज होते, त्याच्यासाठी आम्ही खूप हॅपी आहोत, खूप एक्सायटेड पण आहोत. पण ह्या सिनेमामध्ये जे काही त्यांनी मला माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगितलं होतं की माझ्या कॅरेक्टरमध्ये जेवढे वेगवेगळे शेड्स आहेत, क्लायमॅक्स अप्रतिम वेगळा आहे, तो काही मी आत्ता सांगणारच नाही ऑफकोर्स, पण माझं जे कॅरेक्टर ज्या पद्धतीनं बदलतंय ते प्रचंड वेगळं आहे आणि याच्यामध्ये मला खूप काहीतरी चॅलेंजिंग करायला मिळणार होतं. त्याच्यामुळे मी स्वतःसुद्धा खूप एक्सायटेड होते. आणि शिवाय आम्ही ही फिल्म जी आहे ती अगदी रिअल लोकेशन्सला शूट केलेलं आहे. अख्खा तो वाडा परिसर ना, वाडा परिसरामध्ये मी पहिल्यांदाच गेले होते आणि त्या लोकेशनमध्ये त्या कल्चरमध्ये राहून किंवा तिथली जी घरं आहेत किंवा तिथली जी लोकं आहेत, ते जे कल्चर आहे त्या लोकांशी वन टू वन इंटरॅक्शन माझं पहिल्यांदा झालं आयुष्यात आणि हे सगळं सचिनमुळे झालं. त्यामुळे खूप वेगळा अनुभव या चित्रपटामुळे मला मिळालेला आहे. सो we
challenge हेच होतं की एक तर दीप्ती ग्लॅमरस भूमिका वगैरे करते आणि ते पहिलं चॅलेंज हेच होतं की ग्लॅमर तिचं सगळं कट करून ती गावातली मुलगी वाटली पाहिजे. तर त्याच्यासाठी तिने पण खूप मेहनत केली. आमचे कॉस्ट्युम डिपार्टमेंट, असं प्रोडक्शन डिझाईन, त्यांनी पण ती कॅरेक्टर ती गावातलीच वाटली पाहिजे याच्यावर खूप मेहनत केली होती आणि ते कॅरेक्टर खूप मस्त झालं आहे. असं कॅरेक्टर मी तरी बघितलं नाही ह्या अगोदर की एवढे शेड्स असणारे कॅरेक्टर. सो ह्या फिल्ममध्ये तुम्हाला सुमन ही वेगळ्या वेगळ्या धाटणीची कॅरेक्टर तुम्हाला बघायला मिळणार आहे असुरवनमध्ये. आणि गौर
सर, खरं तर अनेक दिग्दर्शकांबरोबर काम केलंय, पण काय म्हणेल सचिन तरुण दिग्दर्शक आहे, नवीन नाही म्हणेन पण नवीन नवीनच आहे असं म्हणायलाही हरकत नाहीये. एक विश्वास ठेवणं तरुण दिग्दर्शकावर एक कसलेला कलाकार म्हणून.
ॲक्च्युली त्याही आधी म्हणजे सचिन मिलियन व्ह्यूज घेणारा एक म्युझिकचा खूप मोठा is a video director, म्हणजे त्याच्या नावावरती आत्तापर्यंत आपण बघितले कितीतरी गाणी रजिस्टर्ड आहेत आणि मिलियन्सचा आकडा गाठलेला आहे त्या ह्या गाण्यांनी. आणि आम्ही तेव्हापासूनची आपली ओळख म्हणजे अगदी
तुझा पहिला बघ तिथे तेव्हाच आला.
हो, त्याच वेळेला झालेलं होतं. आणि मग सचिनचंच गाणं गुदगुल्याचं जेव्हा गाणं रिलीज झालं होतं तेव्हा आमचं फर्स्ट टाइम बोलणं झालं, मी ते शेअर केलं आमचं, मग नंतर फोनवरती डिस्कशन झालं आणि ते करत असताना मग नंतर लॉकडाऊन आणि या सगळ्या गोष्टी लागल्या. मीनवाईल माझी समांतर वेबसिरीज रिलीज झाली आणि मग त्याच्यानंतर सचिनचा मला एकदा फोन आला की विपुल, मी तुझी वेबसिरीज बघितली आहे आणि आपण लवकरच काम करतोय आणि तुला काहीतरी तगडा रोल देणार. आणि मुळात तो आणि मी, आम्ही मल्याळम फिल्मचे खूप डायहार्ड फॅन आहोत. त्याच्यामुळे त्याच्या ही फिल्म जर तुम्ही बघाल ना तर ती ऑथेंटिसिटी जी आहे ना फिल्ममध्ये, ज्या ते फिल्ममध्ये नॉर्मली आता मी investigation officer PSI Gorakh play केलेलं आहे, तर त्यांनी कुठेच मला अगदी म्हणजे त्यांनी सांगतानाच सांगितलं की तो गोरख असा असा आहे आणि त्याची वाईफ एक्सपायर, म्हणजे त्यांनी मला आधी बॅकग्राऊंड समजावून सांगितलं. ते कॅरेक्टर म्हणजे मुळातच तो आधीच खूप म्हणजे त्याचा ऑलरेडी पर्सनल लॉस झालेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, वाईफ कुठेच दिसत नाहीये. पण तो म्हणाला की ते सुद्धा बॅक ऑफ the mind तुला ते कॅरेक्टर म्हणून कॅरी करायचंय, म्हणजे ते एक दुःख आहे आणि प्लस हे तुझं इन्व्हेस्टिगेशन. तर त्यांनी असं कुठेच केबल आणि हायफाय फायटिंग वगैरे नाही, त्यांनी जो नॉर्मल इन्स्पेक्टर, जसं मल्याळम फिल्ममध्ये जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतात त्या हिशोबाने त्यांनी मला ते कॅरेक्टर, मग अख्ख्या फिल्मभर मी ती एक जीन्स आणि तो ऑलिव्ह ग्रीन कलरचा टी शर्ट घातलेला आहे जो ह्याच्यावरती पण आहे. मी एकदा त्याला म्हटलं, यार सचा प्लीज मला वर्दी घालायची आहे रे, एकदा तरी म्हटलं एखाद दोन तरी सीन असे दे ज्याच्यामध्ये मला वर्दी घालून किमान सोशल मीडियावर फोटो टाकणे इतपत तरी मला तेवढं हे कर. पण मग त्यांनी दोन सीन असे छान दिले की ज्याच्यामध्ये प्रॉपर वर्दीवाले पोलीस स्टेशनमधले सीन आहेत. आणि मी एवढंच म्हणेन की ऑथेंटिसिटी आहे या फिल्ममध्ये, म्हणजे कुठेच भपकेबाजपणा नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे जे आत्ताच्या पिढीला जे अपेक्षित आहे ना, इमोशन्स, ड्रामा, ट्रॅजेडी, कॉमेडी, सगळ्या गोष्टी, सस्पेन्स, थ्रिलर, सगळं काही आहे. तर कुठेतरी बॅक ऑफ the mind ती फिल्म तुम्ही डोळे झाकून जरी बघितलीत ना तरी ती फिल्म तुम्हाला कळेल. म्हणजे इतकं त्यांनी त्याच्या साऊंडवर पण तेवढंच काम केलेलं आहे. म्हणजे जेव्हा ट्रेलर टीजर सुरू होतं, टीजर सुरू झाल्यानंतर जेव्हा ते म्युझिक वाजतं ना तेच अंगावरती येतं. तर ही सगळी किमया या 4 वर्षात ह्यांनी केलेली आहे. आणि आता आम्ही काय दिवे लावणार आहे ते आता लवकरच 5 तारखेला कळेल. पण डेफिनेटली खूप मजा आली आणि प्लीज 5 डिसेंबरला फिल्म रिलीज होतीये, आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा.
आणि हिरोज आहात तुम्ही खरं तर. खरं तर जसं हिरोईनचा दिग्दर्शकाने ग्लॅमरसपणा काढून घेतला, तसं तुमच्याकडून काय काढून घेतलंय?
आमच्याकडे ना, म्हणजे मला जेवढं आठवते की मी दादाच्या मागे लागलेलो की दादा मला तुझ्यासोबत काम करायचंय. हे फिल्मच्या आधीची प्रोसेस आहे की एकदा तुझ्यासोबत असिस्ट करायचंय किंवा असिस्टच्या निमित्ताने तू मला काम देशील वगैरे. तर मी पहिल्यांदा त्याच्या गाण्यासाठी गेलो. नंतर फिल्मची प्रोसेस सुरू झाली. त्यांनी सांगितलं की अशी अशी फिल्म करतोय, तू जॉईन होतोस का प्रोडक्शनला? तर प्रोडक्शनला जॉईन झालो. मग हळूहळू कॅरेक्टर पात्र मिळालं. त्याच्यानंतर ती पात्राची जी ट्रेनिंग असते समर्थ, मला वाटतं दादा तू एक पुस्तक वाचायला दिलेलंस मला आणि त्याच्या वेगवेगळ्या कथा वाचलेल्या आणि ते कथा वाचूनच असं झालं होतं की ह्या माणसाच्या डोक्यात काय आहे. कारण मला जितकं माहिती आहे सचिन दादा खूप एक्सप्लेन करत नाही, खूप सांगत नाही, तो फक्त दिशा देतो की बाबा असं असं करायचं असं. ते पुस्तक दिल्यामुळे मला त्या पात्राची डेप्थ कळाली आणि नंतर कळालं की नेमकं ते, आता मी खूप डिटेलमध्ये सांगणार नाही त्या पात्राबद्दल कारण ते मूवीमध्ये तुम्ही बघाल, तर ती डेप्थ आहे त्या पात्राला. आणि मी माझ्याबद्दल सांगण्याच्यापेक्षा मी या पिक्चरच्या खूप प्रेमात आहे पर्सनली, एक कॅरेक्टर, एक ऑडियन्स म्हणून. कारण पिक्चर जसं दादा म्हणाले रॉ आहे ना, रॉ, कारण ना आपण खूप असे VFX वगैरे बघितलेले आहेत, पण हा ॲक्च्युअल लोकेशन्सवर जाऊन पिक्चर शूट केलेला आहे. अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये खऱ्या आहेत. आम्ही सगळे जे काय तुम्ही हिरो म्हणताय ते हिरो सगळे खरे आहेत. खऱ्या खऱ्या आयुष्यात पण त्यांनी खूप मोठा स्ट्रगल केलेला आहे. कारण मला आठवतं की 4 वाजता पॅकअप होऊन 8 वाजता शूटला जाऊन हे खरे हिरोज करू शकतात. फक्त मी एकटा नव्हे तर हे सगळेच. आणि इतकी धमाल यायची, कारण ना मला ह्या सगळ्या कलाकारांबद्दल एक प्रमुख गोष्ट दिग्दर्शकासकट, कारण बऱ्याचदा असं असतं की 2 दिवसाचं शूट ज्यांचं असतं ते 2 दिवस शूट करून निघून जातात, पण सगळेचे सगळे कलाकार 15च्या 15 दिवस राहून एकत्र शूट करून, म्हणजे मला विपुल दादाचं आठवतं की आमचा सीन चालू असताना दादा पाठीमागे थांब, हे बघ तू असं करू शकतोस. मग खरं तर आपली ओळख अशी वेगळी नाही, पण एक मोठा कलाकार जेव्हा आपल्या खांद्यावर हात ठेवतो आणि आपल्याला सपोर्ट करतो आणि आपल्याला काही दिशा देतो तेव्हा खूप मजा येते. म्हणजे दादाने या अगोदर खूप कामं केली, आम्ही तर सगळे नौकेच असे, म्हणजे आत्ता 4 वर्षानंतर आम्ही मोठे दिसतोय, पण फिल्ममध्ये तर असे छोटे छोटे <laughs> कवळे सगळे होतो. आणि या कवळ्या लोकांना तरुण बनवायचं काम दादाने केलेलं आहे. आणि आता तरुणपणापासून ते आम्हाला मोठे बनवायचं काम आपले प्रेक्षक करतील. तर माझ्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की हा पिक्चर नक्की जाऊन बघा आणि आवडणार, आणि आवडला तर सगळ्या लोकांपर्यंत तो पोहोचवा. Thank you, thank you. Vishwas.
Vishwas.
अच्छा, माझा अनुभव सांगायचा म्हटल्यानंतर प्रचंड आभाळा एवढा अनुभव आहे. ॲक्च्युली सिनेमा काय असतो किंवा सिनेमाचं मेकिंग काय असतं हे मला अजिबात माहिती नव्हतं. <clears throat> मी याच्या अगोदर प्रचंड हिट अल्बम सॉन्ग दिलेले, तुम्ही बघितलेही असतील, पण सिनेमाचं काम एवढं वेगळं वेगळं असतं हे मला अजिबात माहिती नव्हतं. आता टिपिकल इन्फ्लुएन्सर किंवा सोशल मीडियावर तुम्ही काम करताना तुमची इमेज एकदमच वेगळी असते, पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली सेटवर जातात, त्या लोकेशनला जातात, तिथे बघितल्यानंतर असं वाटतं अरे बापरे, व्हॅनिटी गिनिटी कुठे काय वगैरे वगैरे, भाई मराठी चित्रपट. पण तो जो तुम्हाला अनुभव येतो ना, तो खरंच खूप महत्त्वाचा अनुभव आहे. आणि मला चांगलं आठवतं की म्हणजे आता मला आत्ता कळतंय की याला 4 वर्ष होऊन गेलेत म्हणून, कारण या चित्रपटानंतर मी अजून 2 फिल्म्स केल्या, त्याच्यानंतर सिरीजही केल्यात, हिंदी सिरीज केल्यात, मराठी सिरीज केलेल्या आहे, अल्बम पण केलेले आहेत. पण मला प्रचंड अनुभव आला या चित्रपटामध्ये. विशेष म्हणजे मला माझ्या अभिनयाला वळणच सचिन सरांनी घातलंय. मी जरी म्हटलं की भाई ते माझ्याच वयाचे आहेत, पण त्यांनी मला प्रचंड गोष्टी शिकवलेल्या आहेत. या चित्रपटामध्ये मला अजून आठवतं की मला भाषा कशी शिकायची हे मला अजिबात माहिती नव्हतं. वेगवेगळी पुस्तकं, मी पुस्तकं पण त्यांच्याकडूनच घेतली वाचायला. भाई इन्फ्लुएन्सर म्हटल्यानंतर ह्या गोष्टी अजिबातच नसतात. म्हणजे मी मूळ गावाकडचाच आहे, तेव्हा मी साहित्य वाचायचो. शहरामध्ये आल्यानंतर याचा काहीच गंध नव्हता मुंबईला आल्यानंतर. पण मी खरंच खूप आभारी आहे की मला असा डायरेक्टर भेटला, असा माणूस भेटला आहे सोबत. आणि मी खरंच सगळ्यांना विनंती करतो की एकदा सगळ्यांनी प्लीज 5 डिसेंबरला जाऊन तुमच्या जवळच्या सिनेमागृहात हा चित्रपट बघावा.
नक्कीच. आणि असुरवन चित्रपटाचं नाव आहे, नावातच वन सुद्धा आहे, असुर सुद्धा आहे, त्यामुळे लोकेशन नक्कीच जंगल आहे. टीजर आम्ही खरं तर पाहिला. जंगल नक्की हे कुठलं आहे आणि तिथलं शूट करताना नक्कीच जंगलात शूट करताना अनेक अडचणी येणार, ते तर नक्कीच आहे. काय घडलं?
असुरवनमध्ये जे जंगल दिसतंय ते माझंच गाव आहे. वाडा तालुक्यातलं हे गाव आहे. आणि एकतर ही असुरवन ही गोष्ट एका एका रिअल स्टोरीवरून इन्स्पायर झालं होतं. आणि एक त्याच म्हणजे आमच्या गावाच्याच बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगरावरच अशी घटना घडली होती की एक मुलगी तिथे गायब झाली आणि ती जंगलात हरवली. अशी एक मी शॉर्ट अशी कथा ऐकली होती आणि त्याच्यावरून वाटलं हे इंटरेस्टिंग वाटतंय.
अच्छा, म्हणजे रिअल?
रिअल स्टोरी आहे, त्याचं अजून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, ती मुलगी अजून काय सापडली नाही आहे. तर हे ऐकल्यानंतरच खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि तेव्हा वाटलं की ह्याच्यावर काहीतरी रिसर्च करूयात, विचारत लोकांना की काय नक्की. आणि जेव्हा तो रिसर्च चालू झाला, लोकांना विचारायला लागलो की मुलगी कशी गायब झाली, तर त्यांची रिॲक्शन बघून अजूनच मजा आली की अरे हे काय आहे असं. म्हणजे ते नॉर्मल होते की हां हां गेला, मुलगी गायब झाली ना, हां गेली, ते देवाच्या डोंगरावरच गेले. बोलले एवढं म्हणजे हा सिरियस टॉपिक आणि ते एवढे लाईटली बोलत होते ना, तर तेव्हाच कळलं की हा ह्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे. मग त्या जंगलाबद्दल इन्फॉर्मेशन काढली आणि आमचं ठरलं होतं की जसं हा म्हणाला की आम्ही मल्याळम सिनेमा, साऊथ सिनेमा त्याच्याशी खूप अटॅच होतो, ते आम्हाला खूप आवडतात फिल्म्स. तर त्यांचा जो एक नैसर्गिक जो टोन असतो तो पकडण्यासाठी मला वाटलं की ह्या जंगलातच शूट झालं पाहिजे. तर ते ह्यांना माहिती नव्हतं की हे रिअल आहे. मी ह्यांना सांगितलं नव्हतं कोणाला की तिथे सगळ्याच आम्ही प्रिकॉशन सगळे घेतले होते, पण काही शॉर्ट्स जे आहेत जे तिथेच यायला पाहिजे होते ते आम्ही तिथे शॉर्ट्स घेतलेले आहेत. आणि एक तर जंगल शूट करणं आणि त्याच्यात रात्रीचं जंगल शूट करणं खूप डिफरन्स आहे खूप.
हो.
म्हणजे काय कुठून काय येईल, त्याचा सेफ्टी काय असणार आहे ते ते सगळं. आणि तिथे आपलं प्रोडक्शन म्हणजे 60-70 जणं तिथे घेऊन जाणं, सगळं क्रू घेऊन जाणं हे खूप डिफिकल्ट होतं. तर ह्या फिल्मच्या निमित्ताने आम्ही ते अनुभवलं आणि खरंच सगळ्या टीमचे एकतर मला आभार मानायचे की त्यांनी हे ॲक्सेप्ट केले चॅलेंज. कारण की मी एक बोलतो ना दिग्दर्शक म्हणून माझी खूप इच्छा होती की नाही हे एक नॅचरलच झालं पाहिजे. तर हे बोलू शकले असे की नाही रे, कारण की मला एक इन्सिडेंट आठवतोय की दीप्तीच्या हातावर की इथे इथे काहीतरी किडा चावला होता आणि तिचं इन्फेक्शन इकडे झालं होतं पूर्ण.
मला इथे एक किडा चावला होता मला आणि खूप खूप मोठं इन्फेक्शन झालेलं मला ह्या साईडला,
हो,
बाप.
त्यामुळे आम्ही शूट पण थांबवलं होतं ना, एका आठवड्यासाठी थांबवलं.
मी हा शूट पण थांबलो आणि मी घाबरलो होतो, कारण की फेस आहे तिचा एक तर तो
हो.
तो आम्ही खूप कव्हर करण्याचा प्रयत्न केला 2 दिवस.
खूप महत्वाचा. हो, 2 दिवस.
ॲक्च्युली आम्ही हा पार्ट अवॉइड करून ना, तो जेव्हा मला किडा इकडे चावला होता, खूप मोठं इन्फेक्शन झालेलं. आम्ही शूट आपण 2 दिवस असं ऍडजस्ट केलं ना की या ठिकाणी मी असं हात ठेवतीये किंवा हाच अँगल आम्ही शूट करतोय वगैरे, पण ते नंतर इतकं नाही ऍडजस्ट करू शकत. तर शेवटी त्यानंतर
तर असे असे खूप सारे छोटे छोटे चॅलेंजेस चालूच होते की मला भीती पण वाटत होती की कारण एवढे आर्टिस्ट त्यांची कामं सगळी साईडला ठेवून आपल्या फिल्मसाठी वेळ देतात, सगळं क्रू जो आहे त्यांना जसं मी सेफली आणले ते सेफली परत त्यांना घरी पण पोचवायचं आहे. आणि फिल्म पण त्याच्यात पण कॉम्प्रोमाइज नाही करायची, कारण की जेव्हा पडद्यावर तुम्ही काही एक्सक्यूज नाही देऊ शकत की नाही अरे हे आम्ही असंच केलं तसंच केलं. सो हे सगळे चॅलेंजेस करून पण आम्हाला जशी मनात फिल्म होती, जे विजन माझं होतं तसं आम्ही उतरवण्याचा प्रयत्न केला. सो बघूयात ह्या 5 डिसेंबरला आमचं सगळं जे काय मेहनत आहे ते दिसणार आहे.
खरं तर मला <clears throat> सचिनला thank you म्हणायला आवडेल, कारण मी सचिनला आधी ओळखत नव्हते. ह्या सिनेमाच्या निमित्तानेच आमची ओळख झाली. पण मी सचिनसारखा एवढा इनोसेंट, आपल्या कामाशी एवढा प्रामाणिक असलेला व्यक्ती आणि ज्याला फक्त 24 आवर्स फक्त कामच कामच ज्या व्यक्तीला दिसतं ना, अशी व्यक्ती मी म्हणजे मी प्राऊडली सांगू शकते, अशी मी प्रवीण तरडेनंतर मी सचिनला बघितलेलं आहे, फ्रँकली स्पीकिंग. जे 24 आवर्स जे कामात असतात सतत की आपण हे करूया, आपण ते करूया, आपण असं करूया, आपण तसं करूया, आणि तो एनकरेज पण करायचा आम्हाला. म्हणजे जंगलाचं अख्खं शूट होतं आणि 24 hours we were shooting there, म्हणजे रात्रीसुद्धा आम्ही शूट करायचो, पण तो तरी आम्हाला प्रोत्साहन द्यायचं नाही पण आणि सेफ्टी बघू ना सगळीकडे की नाही तुम्ही करू शकता, तुम्हाला हे करावं लागेल, तुम्ही म्हणजे करा. तो म्हणजे असा मला टीचरसारखा, माझ्या तर मागे तो टीचरसारखाच होता <laughs> की तुला सकाळी 4 पर्यंत ते करावंच लागेल आपल्याला, हे म्हणजे हे जे काही आहे लाइटिंग किंवा जे काही लोकेशन आहे ते आज आहे आपल्याकडे, आपल्याला आजच करावं लागेल. So thank you so much for this. <laughs>
नाही म्हणजे ॲक्च्युली परत एकदा सचिन thank you. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सचिनच्या वडिलांचं स्वप्न आज पूर्ण होते. म्हणजे जसं आम्ही सचिन चांदवडेला मिस करतो तसंच सचिनच्या वडिलांनाही खूप मिस करतो. म्हणजे आज ते जर इथे असते तर आज म्हणजे त्यांना बोलतो ना की बापाला जेव्हा आपलं पोरगं काहीतरी आयुष्यात एकदम भारी करते, त्या बापाची कॉलर कायम टाईट असते. तर काका, तुम्ही इथेच आहात कुठेतरी, आम्हाला आशीर्वाद देत आहे. आणि कारण की आपण म्हणतो ना की फिल्मला डिले होतोय, डिले होतोय म्हणजे फिल्म, आणि बरीच जण असं म्हणतात की अरे काय नाही, डब्यात गेली फिल्म, डब्यात गेली, एवढे वर्ष कोण लावतं का? पण ह्या 4 वर्षाच्या प्रोसेसमध्ये मला सचिनने परवा बोलता बोलता एक गोष्ट सांगितली. आम्ही गाडीत होतो, एक इव्हेंट कव्हर करून येत होतो आम्ही. तर सचिन म्हणाला की अरे काय व्हायचं, मी दरवेळेला फिल्म बघायचो, प्रत्येक वेळेला मला काहीतरी त्याच्यामध्ये नवीन सापडायचं, मग मला झोप यायची नाही, मग मी परत बसायचो एडिटिंगला. म्हणजे जर कुणी असं म्हणा 4 वर्षानंतर रिलीज केली असं जर कुणी टोमणा मारलं, तर त्या 4 वर्षामध्ये ह्या माणसाने म्हणजे नाही म्हटलं तरी 400 वेळा तरी फिल्म पाहिली असेल तू. आणि प्रत्येक वेळेला फिल्म बघून बघून त्याच्यामधले जे काही नॉर्म्स आहेत, जे काही बारकावे आहेत, ते सगळं एडिट करून करून एक बोलतात ना की तावून सुलाखून त्याने ती फिल्म तयार केलेली आहे. म्हणजे त्या 4 वर्षामध्ये परिपक्व झालेली फिल्म आहे, म्हणजे डिले झालेला नाहीये, राईट टाइममध्ये फिल्म रिलीज होतीये असं मी म्हणेन हवं तर.
नक्कीच. आणि खरं तर मी शेवटचाच प्रश्न विचारते की चित्रपट प्रदर्शित होणार आणि आधीच एका कलाकाराने स्वतःचं आयुष्य संपवलं. खरं तर चित्रपटातून तो लोकांपर्यंत पोहोचायला हवा होता, त्याआधीच त्या बातमीतून तो लोकांपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर तो प्रसिद्ध झाला. हे फार दुःखद बातमी आहे. तुम्ही त्याच्या घरातल्यांशी बोललायत का कोणी आणि काय घडलं होतं नक्की?
नाही, आम्ही त्यांच्या घरी तर गेलो नाही, पण फोनवर बोलणं चालू आहे त्याच्या भावासोबत वगैरे, आणि ते पण ट्रॉमामध्येच आहेत. एक तर त्यांच्यावर खूप मोठा एक हादसा झालेला आहे आणि ते त्याच्यातून अजून तरी सावरले नाही आहेत, आम्ही पण सावरलो नाही आहे. पण तेच म्हणतो की ज्या दिवशी ही घटना आम्हाला पण ऐकायला मिळाली तेव्हा आम्ही पण एखादा आठवडा तर आम्ही पण शॉकमध्ये होतो. सगळं फिल्मचं प्रमोशनच थांबवून गेलं होतं, कारण की आम्ही डिसाईड केली होती 5 डिसेंबर. तर त्याच्यानंतर सगळी टीम एकत्र आम्ही जमलो आणि माझा भाऊ असेल सागर, त्यांनी सगळ्यांनीच एन्करेज मला केलं, कारण की मी एवढा डाऊन झालो होतो, कारण की तो आमच्या खूप खास मित्र, सगळ्यात लहान वयाचा मुलगा आमच्यात तो सोबत होता आणि त्याचा तो उत्साह तो नव्हता, त्याच्यामुळे खूप मी तर डाऊन झालो होतो. मला सुचत नव्हतं की फिल्म पुढे पोस्टपॉन करायची की काय करायची. पण सगळे टीम आणि माझा भाऊ मागे उभा राहिला की नाही, आपण ठरवलं ना, त्याची पण इच्छा होती ना 5 डिसेंबरला ही रिलीज करायची, तर तू उठ, तुझं जे काय प्लॅन केलंयस, तुझं प्रमोशनल प्लॅन आहे, तुझा रिलीजचा प्लॅन आहे, ते तसंच झालं पाहिजे. आणि तिथून मग जो उठलो आणि परत आम्ही सोशल मीडियावर आपली फिल्म बस सुरू केलं आणि टीझर सोडला आणि त्याच्यानंतर परत एक आलं की नाही, सचिन आपल्यासोबत आहे, कारण की तो रिस्पॉन्स आम्ही एवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं, कारण की सगळेच न्यू कमर्स होतो आम्ही आणि एक छोटासा म्हणजे किती 30 सेकंडचा टीझर होता, त्याच्यावर आम्हाला बघायचं होतं की लोकांच्या काय रिएक्शन येतात आणि 3 लाखाच्या वरती 2 दिवसातच ते व्ह्यूज गेले आणि तिथेच आम्हाला समजलं की नाही, आपण योग्य दिशेने चाललो आहे. आणि सचिनची पण एक इच्छा आहे ही फिल्म 5 डिसेंबरला झाली पाहिजे. सो आम्ही त्याला घेऊनच पुढे चाललो. तो प्रत्येक आमच्या असं प्रमोशनल इव्हेंटला असणारच आहे. येस.
<clears throat> माझा अनुभव थोडासा वेगळा आहे सचिनच्या बाबतीत. जगात खूप कमी माणसं अशी असतात की पहिल्या भेटीतच ती तुम्हाला आपलंसं करून घेतात. तो नेचर असतो त्या व्यक्तीचा. मी जेव्हा पहिल्यांदा सचिनला भेटले, माझी खरं सांगायचं अख्ख्या टीमशी माझी सेटवरतीच ओळख झाली. विपुलला मी आधीपासून ओळखत होते आणि सचिनशी माझं सिनेमानिमित्ताने 2-3 वेळा भेट झाली होती. आणि सेटच्या पहिल्या दिवशी माझी सचिनशी ओळख झाली आणि पहिल्याच दिवशी he was the first one who came directly to me and who was talking to me directly. म्हणजे आपण नॉर्मली इंटरॅक्शन करत नव्हतो, स्वतःहून आला, मला स्वतःची ओळख करून दिली त्याने. तो मला म्हणाला मी पुण्यातून आलोय. मी त्याला हेही विचारलं की तू पुण्यातून आलायस इथे? आणि मग तो मला म्हणाला की हो, मी प्रत्येक स्केड्यूलला पुण्यातूनच येणार आहे कारण मी राहतो तिकडे. मी म्हटलं वा, काय डेडिकेटेड मुलगा आहे म्हटलं. आणि अख्ख्या त्या फिल्मच्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना मला असं वाटतं मी एक टीम असते, टीममध्ये काही लोक असतात त्यांच्याशी तुम्ही जरा जास्त बोलता, जास्त इंटरॅक्शन करता आणि he was one of them. आणि जेव्हा ही न्यूज आली मला खरं तर विश्वास बसला नाही. सचिन चांदोडे असं आमच्या ग्रुपमध्ये आलं की he had done something. मी म्हटलं की हा तोच आहे का? मी त्याच्या प्रोफाईलवरती गेले, परत चेक केलं, मी म्हटलं हे कसं शक्य आहे? आणि मला 2 दिवस खरं तर काही म्हणजे I was totally blank की आपल्या सिनेमातला एक मुलगा 2 दिवसावरती सिनेमा रिलीज होतोय, जो मुलगा माझ्या प्रत्येक फोटोवरती कमेंट करायचा, जो मुलगा मला प्रत्येक वाढदिवसाला मला टॅग करायचा, तो मुलगा असं काही करेल हे म्हणजे शॉकिंगच होतं. 2 दिवसानंतर थोडीशी डोक्याने शांत झाल्यानंतर मी सचिनला फोन केला आणि विचारलं की हे खरं आहे का, म्हणजे काय रिझन होतं? मग सचिन बोलला माझ्याशी की मी त्यांच्या घरच्यांशी वगैरे बोललो हे सगळं, पण हे प्रचंड शॉकिंग आहे, अजूनही शॉकिंग आहेच ते आमच्यासाठी. पण हा सिनेमा जसा आम्ही मगाशी म्हटलं की हा सिनेमा श्रद्धांजली असेल त्याच्यासाठी आणि त्याचं काम, त्याचं शेवटचं काम आणि अप्रतिम काम ह्या सिनेमात त्यांनी केलेलं आहे, ती बघायची संधी ह्याच सिनेमामध्ये आहे. आणि ही फिल्म आमच्या सगळ्यांच्या खूप क्लोज असणार आहे आयुष्यभर आणि त्याच्या निमित्ताने सुद्धा क्लोज असणार आहे.
जसं मी मगाशी म्हणालो की तो खूप आधीपासून म्हणजे त्याचा फॉलोअपच्या बाबतीत म्हणजे ॲक्टरनी अप टू डेट कसं असावं किंवा एखाद्या आर्टिस्टनी म्हणजे फॉलोअप ठेवणं प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे पिच्छा सोडायचं नाही, जोपर्यंत आपण त्या जागेवर पोहोचत नाही तोपर्यंत पिच्छा सोडायचं नाही. ते त्या बाबतीत तो कायमच म्हणजे अग्रेसर होता. आणि इवन त्याचं त्या मनाने जनसंपर्क चांगला होता, लोकांना भेटणं किंवा त्यांनी खूप चांगले चांगले प्रोजेक्ट केलेले आहेत. म्हणजे सचिनच्या गाण्यामध्ये तो पहिल्यांदा लॉन्च झाला गुदगुल्यामध्ये, जे पहिलं गाणं सचिनने केलं होतं त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर जामतारामध्ये तो नेटफ्लिक्सच्या वेबसिरीजमध्ये तो होता आणि मग नंतर ही फिल्म, म्हणजे त्याचं सो फार सो गुड व्यवस्थित चालू होतं आणि त्यात तो जॉब सांभाळून या सगळ्या गोष्टी करायचा. म्हणजे अगदी तो जायच्या आधी माझं जेव्हा त्याच्याबरोबर 3-4 दिवसापूर्वी बोलणं झालं होतं, तर त्याला डेली सोपमध्ये भरपूर इंटरेस्ट आहे. मग तो त्याचं तेच म्हणणं होतं की दादा, मला डेली सोप सिरियल करायची, सिरियल. तर मग मी आत्ता काय करू, मी जॉब सोडून येऊ का मुंबईला? मग तिथे कसं सगळीकडे मला ऑडिशनला जाता येईल? म्हटलं आजकाल ऑडिशन्स आहेत ना, म्हटलं तू ऑनलाईन पण देऊ शकतोस आणि काही गरज नाही अनटिल अँड अनलेस जोपर्यंत तुझं एखादं कॅरेक्टर फिक्स होत नाही ना, तोपर्यंत म्हटलं जॉब सोडायचं नाही. आणि त्यांनी ते प्रत्येक वेळेला ज्या ज्या इन्स्ट्रक्शन, अगदी तो 10वीत असल्यापासून जेव्हा त्याला इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी जी त्याची धडपड चालू होती, तेव्हापासून त्याला दिलेल्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स त्यांनी व्यवस्थित फॉलो केल्या. त्याला हेही सांगितलं, म्हटलं जॉब सिरियल जरी तुला मिळाली, 6 महिने पुढचे म्हटलं जॉब नाही सोडायचं, जोपर्यंत तुला वाटत नाही की हा आता माझं म्हणजे बऱ्यापैकी माझा इन्कम सोर्स जनरेट झालेला आहे, आता मी सोडू शकतो, तर मग नंतर तू सोड. तर मग त्याचे प्रयत्न सगळे व्यवस्थित चालू होते. आणि काय आहे ना, म्हणजे माणूस जोपर्यंत असतो ना तोपर्यंत आपल्याला त्याची कदर नसते किंवा म्हणजे म्हणतात ना की पण गेल्यानंतर फिल्मफेअर, परत आणखी पिंक विला, बॉलिवूड सगळ्यांनी त्या गोष्टीची न्यूज केली आणि सगळ्यांनी सगळ्यांनी एक्झॅक्टली, तर सगळ्यांनी म्हणजे त्याला पण आश्चर्य वाटत असेल <laughs> वरती कुठे असेल तर भाई मी तर फिल्मफेअर वगैरे वाल्यांनी पण मला हे केलं रे.
जे काय बॉलिवूडने तर सगळ्यांनी, मृणाल ठाकूरने पण टाकलं. तीच एक खंत आहे की तो जेव्हा एवढे प्रयत्न करत होता तेवढा रिस्पॉन्स त्याला मिळत नव्हता इंडस्ट्रीकडून या प्रेक्षकांकडून. तेच एक आमची पण आत्ता तीच विनंती आहे की जेवढे आपले परफॉर्मर्स, आर्टिस्ट जेवढे एफर्ट्स घेत असतात त्याला तुम्ही पण पाठबळ देणं खूप गरजेचं आहे.
गरजे.
आत्ता म्हणजे त्याला तर एवढे फॉलोअर्स, आता त्यांनी किती 7,000 फॉलोअर्स होते, ते आता 10 की 12,000 फॉलोअर्स झाले. आता त्या फॉलोअर्सचा काहीच उपयोग नाही त्यासाठी.
काहीच उपयोग नाही.
तर तेच आहे की जोपर्यंत ते आहेत, परफॉर्म करतायत, तर त्यांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. तर तसं असेल तर त्यांचं मेंटली पण ते स्ट्रॉंग असू शकतील, कारण की त्याच्यात पण असेल की तो खचीकरण त्याच्यात पण होत असेल की आपल्याला कामं मिळत नाही आहेत, काय मिळत नाही.
करेक्ट. एक्झॅक्टली.
एक्झॅक्ट रिझन माहिती नाही, पण एक त्यातलं एक असू शकतं. सो तीच विनंती आहे की सपोर्ट करा आर्टिस्टना.
एक्झॅक्टली. प्रत्येक आर्टिस्टला म्हणजे तो म्हणजे म्हणतात ना की हयात असताना त्याचे कामं काय अगदी छोट्यातलं छोटं काम का असेना पण ॲप्रिशिएट करायला शिका. म्हणजे फिल्मफेअरचा एक इंटरव्ह्यू आहे, जे जितेश पिल्लेनी जयदीप अहलावत आणि मनोज वाजपेयी आणि नवाजचे असे सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला होता. त्याच्यामध्ये मनोज वाजपेयी खूप भारी बोललाय शेवटी शेवटी आहे ना, तर तो काय म्हणाला की ना हम लोग है ना फोन ही नहीं करते यार एक दूसरे को. अगर मुझे इसका काम अच्छा लगा है तो मैं मुझे फोन करके बोलना चाहिए, भाई क्या काम किया यार, बढ़िया काम किया. आपण कुठलं म्हणजे ना तुला सांगतो, इंडस्ट्रीचा हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे ना की आहे ना कुणी कुणाचं काम ॲप्रिशिएटच करत नाही.
फार इन्सिक्युअर प्रत्येक वेळेला. मला ह्याचं काम आवडलं तर मी त्याच्या तोंडावर हो म्हणजे आवडलं मला फोन करून सांगेन ह्याचं आवडलं, ॲटलिस्ट ॲप्रिशिएट तरी करा जे काय असेल. म्हणजे थोडंसं ॲप्रिसिएशन पण आहे ना समोरच्याला आहे ना खूप खूप चांगली एक उभारी देतं आणि पुन्हा नवीन काहीतरी करायला आहे ना त्याला बूस्टअप मिळतो. त्याच्यामुळे मी एवढंच म्हणेन की एखाद्याचं काम आवडलं नाही आवडलं तरी सुद्धा म्हणा की यार भारी केलं, अजून भारी करू शकतो, प्रयत्न करत राहा बस.
नक्कीच. आणि मला वाटतं की खूप आशीर्वाद आहेत या चित्रपटाला, खूप प्रेम मिळू देत याच शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.